नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वच्छ, सुंदर व मऊ मुलायम स्किन कोणाला आवडत नाही? सर्वांनाच ही हवी हवीशी वाटते. तर आपले देखील स्किन निर्मळ, स्वच्छ व सुंदर करून देणारा व आपल्या चेहऱ्यावर एक नैसर्गिक चमक आणून देणारा, तसेच डाग असो किंवा पिंपल्स असो यापासून देखील घरच्या घरी सहजतेने सुटका करून देणारा अत्यंत साधा परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण व 100% फायदा देणारा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि यामध्ये आपण कुठल्याही प्रकारे केमिकल वापरत नाही, तर हे घरगुती आणि नॅचरल उपाय असल्यामुळे याचा कुठलाही साईड इफेक्ट देखील होत नाही, तर प्रत्येकाला याचा फायदाच होतो. म्हणजे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आपण याचा वापर करू शकतो. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचे पीठ. तर येथे मी 1 चमचा भरून तांदळाचे पीठ घेतले आहे. दुसरा पदार्थ म्हणजे ज्येष्ठमध पावडर. ज्येष्ठमध पावडर आपण घरी देखील तयार करून घेऊ शकतो किंवा आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा ऑनलाईन देखील ज्येष्ठमध पावडर आपल्याला सहजतेने मिळते. ज्येष्ठमध पावडर ही जितकी आपल्या शरीराला उपयुक्त आहे तितकीच ही आपल्या सौंदर्याला देखील उपयुक्त ठरते. कारण ज्येष्ठमध पावडरमुळे कुठल्याही प्रकारचे डाग असो, पिंपल्स असो, हे पूर्णपणे निघून तर जातातच, परंतु स्किन अगदी सॉफ्ट, सुंदर आणि तजेलदार होते व जो आपला मुळातला रंग असतो तो देखील यामुळे पूर्ववंत होतो. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा भरून ही पावडर घेतली आहे. ही यामध्ये याप्रमाणे मिक्स करून घ्या. याप्रमाणे छान मिक्स करून घेतले की तुम्ही ही एका छोट्याशा बॉटलमध्ये भरून ठेवा आणि ज्यावेळेस आपल्याला हवे ना त्यावेळेस फक्त याप्रमाणे हातावर जितकी हवी तितकी पावडर घ्यायची आहे. आणि यामध्ये आपण थोडेसे दूध घेणार आहोत. यासाठी तुम्ही कच्च्या दुधाचा वापर करा किंवा गुलाबजलचा वापर करा किंवा दोन्हीही नसतील तर नॉर्मल जे पाणी आहे या पाण्यामध्ये देखील मिक्स केले तरी देखील चालेल. याप्रमाणे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि आंघोळीनंतर संपूर्ण चेहऱ्याला ज्याप्रमाणे आपण साबण लावतो त्याप्रमाणे संपूर्ण चेहऱ्यावर ही लावून घ्यायची आहे. 2 मिनिटे छान मसाज करायची आहे व छान मसाज करून याप्रमाणे अगदी गोल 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 अशी संपूर्ण चेहऱ्याला, हाताला, पायाला ज्या ठिकाणी आपल्याला वाटते ना की आपली स्किन सुंदर आणि सॉफ्ट व्हावी त्या ठिकाणी तुम्ही हे लावू शकता. याप्रमाणे लावून मसाज करून लगेचच हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. परंतु हे रोज करायचे आहे. रोज केल्यामुळे आपल्या स्किनला कुठलेही महागडे प्रोडक्ट वापरावे लागणार नाही.
व स्किन अगदी सुंदर व सतेज होऊन कुठल्याही प्रकारचे डाग असतील ते देखील निघून जातील व चेहरा अगदी छान दिसेल व साईड इफेक्ट देखील कुठलाही होणार नाही. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.